सुटला. चव्वेचाळीस पळतोय या मैदानातला आणि चव्वेचाळीस मध्ये दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत लढत झाली. अय, मागणं गाडी आली बघा. निकाल गेला थर्ड अंपायरकडे वळला. पंचेचाळीस वळला या मैदानातला लॉटचा शेवटचा गट.
हा निकाल द्या पंच.
एकला शिरवळ, दोनला विंग, तीनला हिंगणगाव, चारला जकातवाडी, पाचला कोर्टी उमराज, सहाला नागेवाडी, सातला मांडवे, आठला नागठाणे आणि नऊला तेजस सेठ मधने सातारा. हा या मैदानातला पंचेचाळीस सोडायचा आहे.
गट क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी, चार वरून धावलेली गाडी शिवन्या अमर जाधव सरूड, हर्षाल नितीन माने उपाळे वांगी, अरुण पाटील शिराळा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन आहे. बैल मालक आपल्या बैलांची नावं देऊन जा.
पंचावन्न या मैदानातला झुपलाय का बघा.